दंडवत प्रणाम. मायबापो, श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन ह्या दोघांबद्दल जर विचार केला तर श्रीकृष्ण महाराज कुठले आणि अर्जुन कुठं? श्रीकृष्ण महाराज कुठं आणि अर्जुन कुठं? श्रीकृष्ण महाराज एका द्वारकेचे द्वारकाधीश आणि अर्जुन अर्जुन म्हणजे वनवासी. श्रीकृष्ण महाराज एका समुद्राप्रमाणे, तर हा अर्जुन एक सुलक माणूस. अर्जुन श्रीकृष्ण महाराज पर्वताप्रमाणे, तर हा एखाद्या दरीप्रमाणे. इतकं वैषम्य त्यामध्ये होतं श्रीकृष्ण महाराजामध्ये आणि अर्जुनामध्ये वैषम्य होतं, तरीही श्रीकृष्ण महाराजानं साथ दिली अर्जुनाची. अर्जुनाला अर्जुनाला अर्जुन युद्ध तरा करायला तयार नव्हता, स्वतः सारथी झाले, स्वतः श्रीकृष्ण महाराज त्याच्या संग राहिले आणि चल चल पुढं होय, पुढं त्याच्या राहिले युद्धामध्ये त्यांच्या पुढं आणि पुढं युद्ध. आणि हा काय गरज होती का याला? अर्जुनालाच क वास्तविक गरज होती युद्ध करण्याची, पण तोच युद्ध करायचं नाही म्हणू लागला. आणि श्रीकृष्ण महाराजाला काही गरज नव्हती युद्ध करायची, का कारण आणि त्या पांड कौरवाशी वैर घेण्याची काही गरज नव्हती, परंतु ते वैर घेतलं कौरवा कौरवासंग तर केवळ पांडवासाठी, केवळ अर्जुनासाठी. आणि हा अर्जुनच म्हणतो की मी आता युद्ध करत नाही, आणि अशा अर्जुनाला युद्ध करायला लावणं लाव लावलं श्रीकृष्ण महाराजांना आणि शेवटी जिंकून बी दिलं. तर आणि तो युद्ध करायला तयार नाही, तर गीता नावाचं शास्त्र सांगितलं त्याला. तर पहिल्या दुसऱ्या पहिल्या अध्यायात तर श्रीकृष्ण महाराजालाच त्यानं शिकवलं, असं होईन तसं होईन, पतंती पितृहोश्याम लुप्तपिंडोदक क्रिया दोषेरते कुलज्ञानाम वर्णसंकर कारके उत्साजंती ताती धर्मा कुलधर्माशेष, असं आणि अनेक असं पुराण श्रीकृष्ण महाराजापुढं वाचलं त्यानं. पण दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजानं सांगितलं, अरे अर्जुना, असोच्यानन शोचेस्तो प्रज्ञावादांचे भाष्ये गतासून गतासूनचे ज्ञान सुचिंती पंडित. अरे हे असं ज्यावेळेस तुला जे विचार करायचा नाही त्याचा विचार करतोस आणि ज्याचा नाही करायचा त्याचाच करतोस. आणि असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आणि सांगितलं, अर्जुना तू संभावित माणूस आहेस, संभावित तशी चाकिरतील मरणात इच्छिते. आणि जर तू युद्ध केलं नाही ना अर्जुना, अथ चेतो धर्मे संग्राम न करिष्यसी तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप मवापसीसी. तुला पाप लागल, तू कीर्ती होय अपकीर्ती होईल, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. म्हणजे सामदाम सामदान दंडभेद असे चारीही प्रकार त्यांनी श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला शिकवताना सांगितले. आणि दुसऱ्या अध्यायात त्यांनी स्थितप्रज्ञ हो म्हणले, त्याला म्हणले तू अर्जुना स्थितप्रज्ञ हो, असं याचा आणि त्याचा विचार करत बसू नको, मन स्थिर कर आणि स्थिर कर, तस प्रज्ञा स्थिर ठेव, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, असं त्यांनी म्हणजे सतरा श्लोकातून त्याला सांगितलं. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये त्याला सांगितलं अर्जुना कर्म नीट कर, कर्म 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 हे पश्चात कर्मणीच कर्मया स बुद्धिमान मनुष्यसु संयुक्त कृष्ण कर्म. कर्म कर्माचं ज्ञान त्याला सांगितलं, कर्माचं तत्व सांगितलं. चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान म्हणजे काय सांगितलं, ते म्हणले नाही अर्जुना नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिय विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनियुद्यते, पण श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय ज्ञानम लब्धा पराम शांती मच्छरेन अधिगच्छति, असं सांगितलं ज्ञानाचं महत्त्व. पाचव्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म आणि संन्यास, संन्यास म्हणजे काय सांगितलं, ते म्हणले अर्जुना ने तो संन्यासी नित्य आहे, नुसते कपडे घालणारा संन्यासी नाही, तो ने नेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षते, जो कोणाचा द्वेष करीत नाही, कोणची अपेक्षा करीत नाही, तो खरा संन्यासी आहे असं अर्जुनानं सांगितलं. आणि असं सांगत सांगत सगळं ज्ञान सांगितलं आणि म्हणले अर्जुना इति ते ज्ञानमाख्यातम गुह्यात गुह्येतर मया इमृषे शेषेन येथेच तथा करू, आणि तुला जसं करायचं तसं कर. आणि मग अर्जुन म्हणला देवा नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तो प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गती संदेह करिष्ये वचनंत, असं तो तयार झाला तयार युद्ध करायला. आणि श्रीकृष्ण महाराजांना त्याला निर्व्याज प्रेम केलं अर्जुनावर आणि निर्व्याज प्रेम केलं आणि काही कारण नसताना त्याला युद्ध याचं हस्तिनापूरचं राज्य छत्तीस वर्षे त्याला भोगायला दिलं, भो भोगायला दिलं, छत्तीस वर्षे त्याच्या राज्य ताब्यात दिलं. आणि पुन्हा शेवटी त्याला सांगितलं की आता अर्जुना निघ, आता कलियुग लागणार आहे आणि तुझा फायदा नाही इथं राहून, आणि असं त्याला काढलं तिथून, सगळ्यालाच काढलं. आणि अनेक प्रकारे त्याचं हित पाहिलं अर्जुनाचं. तर त्यामुळं असं संताचा अभंग आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही. श्रीकृष्ण महाराजजवळ ते म्हणले अशी कळवळ्याची जाती करी लाभाविना लाभाविना प्रीती करणारे श्रीकृष्ण महाराज, तर त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.